नमस्कार, मी अर्चना, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने पोहे बघ बघणार आहोत कसे बनवतो ते. सर्वप्रथम मी साहित्य काय काय घेतले ते तुम्हाला दाखवणार आहे. इथं पोहे घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, हिंग, दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, जिरं, मीठ, मोहरी बघू शकता, हळद. छानपैकी आपलं साहित्य इथं रेडी आहे, बघू शकता तुम्ही. चला सर्वप्रथम मी पोहे दोन तीन पाण्यानं मस्त धुवून घेणार आहे. बघू शकता इथे मी पोहे दोन तीन पाण्यानं धुवून घेतलेले आहेत. हे मी फॅनखाली सुकायला ठेवणार आहे. कढईमध्ये दो एक चम्मच तेल टाकून सर्वप्रथम मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपले भाजून झाले, हे मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याच कढईमध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, कांदा टाकून मस्त गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. कांदा आपला लवकर शिजला पाहिजे म्हणून मी याच्यासाठी थोडंसं मीठ घालणार आहे. तुम्ही जर व्हिडिओला लाईक जर नाही केले असेल तर प्लीज प्लीज करून घ्या. लाईक, सबस्क् सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा प्लीज एक छानशी. जास्तीत जास्त तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा प्लीज प्लीज. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं ना तर मला व्हिडिओ बनवायला खूप मोटिवेशन भेटते, म्हणून प्लीज करून घ्या. केलेलं असेल तर खूप छान, नाही केलेलं असेल तर प्लीज प्लीज करून घ्या. बघू शकता कांदा आपला मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये मी हिंगण हळद टाकून मस्त परतून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर जर आपण आधी घालणार अप्रतिम याचा स्वाद येते, अप अप्रतिम हे पोहे आपले लागतात. नक्की तुम्ही एक वेळ ही रेसिपी करून बघा. माझ्या मी जसे बनवते तसे तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. त्याच्यानंतर आपले शेंगदाणे टाकलेले आहेत, परत मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण पोहे टाकणार आहोत. पोहे एकदम मोकळे होणार गॅरंटेड. बघू शकता पोहे टाक कढईमध्ये टाकून मी छानपैकी मिक्स करून घेणार आहे याला.
बघू शकता इथं पोहे आपले छान मिक्स झालेले आहेत. दोन मिनटं आपण झाकण ठेवून याला शिजून घेणार आहोत. झाकण ठेवून शिजल्यानंतर पोहे एकदम मऊ होतात, मऊन एकदम लुसलुसीत. बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे, टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे आणि पोहे एकदम मोक मोकळे झालेले आहेत. चला हे आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. बघू शकता किती छान पोहे झालेले आहेत, एकदम भारी झालेले आहेत. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. असंच भेटू आपण पुन्हा व्हिडिओमध्ये छान रेसिपी सांगते, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.